एक नाही, दोन नाही, तब्बल 40 दिवस अनन्वित अत्याचार चालला होता. अरे बोकड सोलावं असं संभाजींचं कातड सोलून काढलं, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं, सर्र यातनांचा जाळ जाळ झाला नुसता. कुणीतर यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून न्यायचं, कुणीतर यायचं, हाताची बोट छाटायचं, कुणीतर यायचं, तलवारीच्या पात्यानं मांसाचे लगदे कापायचं, कुत्र्या गिधाडांना खाऊ घालायचं. अरे कुणी बघितलं असतं तर वाटलं नसतं मराठ्यांचा छत्रपती आहे. अरे भूतासारखी अवस्था झालेली आणि एवढं सगळं ऊन सुद्धा माझा सर्जा सोसत राहिला, सहन करत राहिला. का? आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत. या अस्मितेसाठी, स्वराज्यासाठी, राष्ट्रधर्मासाठी सहन कर.